मी म्हटलं शिदोड आहे, पण ते एकदम सळसळायला लागलं ना, मग मी बाजूला झाली.
एक, दोन,
दोन, तीन. नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत असाल आणि तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. आज Sunday आहे आणि दोघं घरी असल्यामुळे ना जी पेंडिंग कामं असतात ना ती आम्ही करायचं ठरवतो. तर जसं मी किचनमध्ये थोडंसं चेंजेस करून घेतले तसेच चेंजेस मला आज बेडरूममध्ये करून घ्यायचे आहेत.
एक, दोन,
दोन, तीन. चेंजेस म्हणाल तर खूप असं काही नाही करायचं होतं. बेड जो मी मधोमध ठेवला होता ना बेडरूममध्ये, तर तो मला भिंतीला चिटकवून टाकायचा होता. कारण काय होतं, सकाळी सकाळी ना खूप गडबड असते आणि बेडच्या दोघं बाजूला पसारा होतो. तर मला तो असं वाटलं की नको, चांगला नाही वाटत तो पसारा आणि आवरायला पण मला पुरेसा वेळ नसतो. म्हणून म्हटलं की बेड एका साईडला सरकव, म्हणजे जागा पण भरपूर वाटेल आणि जसं किचन आता मोठं वाटायला लागलं ना तसंच मला बेडरूमही मोठा वाटेल. म्हणून मग आज आम्ही दोघांनी या कामाला पुढाकार घेतला आणि फायनली बेड आम्ही भिंतीला टेकवून दिला. कधीचं चाललं होतं,
कसं काय सुटायला?
हाताने जस्ट असं पुश केलं आम्ही, असं पुश केलं झालं. म्हणून तुला बोलवलं, तू आलीच नाही.
चालेल थकाल परत.
नाही रे बाबा, हात दुखतात.
नाही मग मी करते.
बेड तिकडे सरकवल्यानंतर ना क्लिनिंग पण झालीच झाली. म्हणजे आता सध्या क्लिनिंगचे दिवस सुरू झालेले आहेत ना, कारण गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. आमच्याकडे गणपती बाप्पा बसत नाहीत, पण म्हटलं की चला तरी पण आपली जी क्लिनिंग आहे ती होऊन जाते घरातली. तशी तर क्लिनिंग वरच्यावर होत असते, पण ही याला आपण डीप क्लिनिंग म्हणतो. तर बेड तिकडे सरकवल्यामुळे बेडखाली जी घाण जमा झालेली होती ती लागोहात मी क्लीन करून घेतली. आणि इतकी जास्त घाण इथे जमा झालेली होती ना की बरं झालं ती घाण पटकन असंच झाडूने उचलली गेली. जर थोडा वेळ फॅन वगैरे सुरू असताना तर ती जी घाण आहे ना ती सगळीकडे पसरली असती. बघा किती सगळी घाण होती. त्याच्यानंतर ना आमचं गॅस सिलेंडर संपलं. मी स्वयंपाक करण्यासाठी वळली, पण अचानक अरे गॅस संपला असं झालं ते. बरं मैत्रिणीकडे होतं तर सिलेंडर घ्यायला गेली तिच्याकडे आणि तिच्या इथे इतके छान फुलं आले होते आणि चिनी गुलाबचे. तर मग तिला म्हटलं मला देते का, तर ती म्हटली की ठीक आहे मी देते तुला. तिने लगेच मला त्याच्या काड्या तोडून दिल्या. आणि मग त्याच्यानंतर ना मी घरी आली आणि हा पिगी बँक मी मागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला होता. तर या पिगी बँक मी स्पेशली चिनी गुलाबसाठीच ठेवला होता. हे या प्रकारचं चिनी गुलाब किंवा जे दुसरं असतं ना बारीक लांब लांब पानांचं, त्याच्यामध्ये म्हटलं की लावूया आपण, पण एखादी चिनी गुलाबच लावू, पण मला 2-3 काड्या मिळालेल्या होत्या. तर आज एकदम असं मन गार्डन गार्डन झालेलं होतं माझं त्या काड्या बघून. आणि मग नंतर ते छान कट वगैरे करून घेतलं आणि त्याच्यामध्ये माती वगैरे मी भरून घेतली आणि मग खत टाकलेली माती भरलेली होती, जास्त माती नाही भरली मी याच्यामध्ये. आणि छोटंसं आहे हे पिगी बँक, पण ना त्याच्यामध्ये हे जे मी आता चिनी गुलाबच्या काड्या लावणार आहे ना त्या इतक्या सुंदर दिसतील ना, म्हणजे जसं जसं ते बहरेल ना तसं तसं त्या पिगीच्या डोक्यावर ते फुलं येतील ना. म्हणजे माझं इमॅजिनेशन सारखं ते जर झालं तर खूप जास्त मला आवडेल तुमच्याबरोबर शेअर करायला. आणि ही जी फुलं आहेत ना ते खूप आनंद देऊन जातात. सकाळी सकाळी असं स्कूलला जाताना बाहेर निघालं ना की त्या फुलांकडे बघितलं ना की दिवस खरंच खूप सुंदर जातो. आणि एंट्रन्सलाच मी ते ठेवलेलं आहे. आधी म्हटलं तिकडे तोंड करून ठेवू दाराकडे, पण ते तसं बसत नव्हतं म्हणून मग मी दुसऱ्या दिशेला ते तोंड केलं आणि झाडांच्या मधोमध त्याला ठेवलं. तर खूप मस्त असं त्याच्यामुळे छान असं हे आलेलं आहे, शोभा आलेली आहे माझ्या बगीच्यामध्ये. त्याच्यानंतर नाश्त्यासाठी मस्त असा डोसा बनवलेला मी, जे बॅटर इडलीचं होतं ना त्याचाच अगदी कुरकुरीत आणि जाळीदार डोसा या ठिकाणी बनला आणि खूप टेस्टी पण बनलेला होता हा डोसा. त्याच्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये ना आज माझी सगळ्यात फेवरेट भाजी मी बनवली. खूप दिवसानंतर ही भाजी बनवलेली होती मी. एकटांगी मुरगा याला म्हणतात, म्हणजेच वांग्याची मसाली भाजी मला प्रचंड आवडते. आणि या भाजीबरोबर तांदळाच्या भाकरी केल्या होत्या, कारण ज्वारीचं जे पीठ आहे ना ते संपलं होतं, म्हणून मग म्हटलं की तांदळाची भाकरी करूया.
ते पहा, ते वळवळायला लागलं ना तेव्हा मला कळलं की, आणि हे पण नुकतेच बाहेर गेले ना ते मी ते कपड्यांच्या कुठून आलं काय माहिती, कपड्यांवर होतं का.
छोटा.
बापरे, माझा जो आवाज आहे ना तो क्लिपच्या वेळेसचा आहे. तुम्ही बघितलं असेल की खूप घाबरलेला आहे. ॲक्च्युली घरात कोणीच नव्हतं आणि मी बेडरूम आवरत होती. जिथे ते सापाचं पिल्लू दिसलं ना तर तिथे कपडे होते, ते उचलले मी आणि ते एकदम जोरात सळसळायला लागलं. मी इतकी घाबरली की असं अचानक बघितल्यानंतर भीती वाटणं हे स्वाभाविक आहे. पण मग नंतर बोलवलं आणि मी ते त्या दादांनी ते बाहेर काढलं. मी फक्त शूट घेऊन घेतलेलं होतं. त्याच्यानंतर स्वयंपाकासाठी किचनमध्ये आली आणि सकाळी ब्लिंकिटवरनं ना छोटी वांगी मागवली होती मी वांग्याच्या भाजीसाठी आणि त्यांनी भरताचं वांगं पाठवलं. मला एवढा पश्चाताप झाला ना, म्हटलं तर जाऊ दे त्याचं भरीत बनवून टाकू. आणि यांनी नंतर वांगी आणली होती मग तर त्याची ती भाजी बनवली मी. आत्ता आज संडे असल्यामुळे स्पेशल डे आणि खादाड डे झालेला होता. ॲक्च्युली संडे आमचा ना पूर्ण खादाड डे झालेला, म्हणजे मी जास्त वेळाच किचनमध्ये नवीन नवीन पदार्थच बनवण्यात होते. डोसा झाला, मसाली वांग्याची भाजी झाली. आत्ता संध्याकाळी निधी आणि भरतचं असं काही म्हणणं नव्हतं, मलाच असं वाटलं की खूप दिवस झाले नूडल्स आणून पडलेले आहेत आणि फ्रीजमध्ये ऑलमोस्ट सगळ्या व्हेजीज होत्या.
तर म्हटलं की त्या टाकूया. एक व्हेजी सोडली तर बाकी सगळ्या व्हेजीज होत्या, म्हणून मग म्हटलं की चला नूडल्स टाकूया. तर गरम पाणी ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये तेल आणि मीठ टाकलं आणि ते पाणी छान खळखळ उकळू द्यायचं. त्याच्यानंतर नूडल्स टाकायच्या, पण त्याला अजून उकळी आलेली नव्हती, म्हणून मग मी म्हटलं चला बारीक बारीक पत्ताकोबी आणि ते कापून घेऊया. पत्ताकोबी कापली तोपर्यंत ना पाण्याला छान उकळी आलेली होती. मग त्याच्यानंतर मी नूडल्स त्याच्यामध्ये टाकल्या. मॅगी जशी तोडून टाकतो तसं तोडून न टाकता डायरेक्ट टाकायचं, तोडायची काही गरज नसते, म्हणजे खाताना छान मजा येते. आणि मग ते टाकल्यानंतर बाकीच्या व्हेजीज मी कट करून घेतल्या. व्हेजीज कट करते तोपर्यंत फुल गॅसवर ह्या ज्या नूडल्स आहेत त्या मस्त अशा बॉईल झालेल्या होत्या. आणि मी चिमट्याच्या मदतीने ना गोल गोल फिरवून त्या बाजूला काढल्या, म्हणजे असं पाणी गाळून घेतलं. हा प्रकार नाही करत बसली, कारण पाणी जास्त ठेवावं लागतं याला, आणि मग तेवढं पाणी दुसऱ्या भांड्यात काढायला ना पॉसिबल होत नाही, म्हणजे माझ्याकडे तेवढं दुसरं मोठं भांडं नाही आहे, म्हणून मग मी चिमट्याच्या साहाय्यानेच ह्या नूडल्स काढल्या. ह्या ना मैद्याच्या नूडल्स आहेत ॲक्च्युली, फक्त व्हेजेसमुळे तो त्या पौष्टिक बनतील, पूर्ण पौष्टिक नाही बनणार, पण कधीतरी म्हणजे 2-3 महिन्यांना एकदा खायला ना ओके आहेत, नेहमी नाही खायच्या या मैद्याच्या असल्यामुळे, ना मुलांना बनवून द्यायच्या, पण कधीतरी बनवणं चांगलं असतं. त्याच्यानंतर व्हेजेस कुठल्या घेतल्या होत्या, कांदा, कांद्याची पात, पत्ताकोबी, अद्रक लसूण बारीक बारीक कापून घेतलेला होता आणि गाजर होतं ते घेतलं. शिमला मिर्च माझ्याकडे होती पण ती खराब झालेली होती, मग ती टाकून दिली मी, म्हणून फक्त याच्यामध्ये शिमला मिरची नाही आहे. ह्या सगळ्या भाज्यांना तेलामध्ये असं शालो फ्राय करून घ्यायच्या, जास्त शिजू नाही द्यायच्या. आणि जर मुलं खातच नसतील तर ताट ठेवून ना थोडं शिजवून घ्यायचं, म्हणजे असं की दाताखाली कचर कचर नाही लागणार त्या. मग त्या शिजतात तोपर्यंत मी सॉस काढून घेतले, green chilli sauce, red soya sauce आणि आपलं केचप घेतलं. ॲक्च्युली याच्यामध्ये रेड चिली सॉस जास्त छान लागतो, पण आता तो पण नव्हता, मग ग्रीन चिली सॉस होता. म्हटलं की चला आज असं की बनवायचं पण होतं, टाईम चलाव काम पण होतं, म्हणजे जे साहित्य होतं ना त्याच्यामध्ये मी भरपूर ॲडजस्ट केलं, पण ना तरी छान टेस्ट येईल असं मला वाटत होतं. पण म्हटलं की बघू चला आता कसं होतं तर. त्याच्यानंतर अगदी थोडं मीठ टाकलं, कारण सुरुवातीला मीठ टाकलेलं असतं आपण नूडल्स बॉईल करताना. याच्यामध्ये सोया सॉस जास्त टाकायचा, कारण त्याच्यामुळे ना कलर छान येतो. म्हणजे सगळे सॉस मी 2.5 ते 3 पोहे खायचा जो चमचा असतो ना, 2.5 ते 3 चमचे सॉस घेतलेला आहे. त्याच्याबरोबर लिंबू या ठिकाणी टाकला. तुम्हाला लिंबू टाकायचा नसेल तर तुम्ही व्हिनेगरसुद्धा टाकू शकतात. माझ्याकडे व्हिनेगर संपलेलं होतं, जे एडिबल व्हिनेगर असतं ते, त्यामुळे मग मी लिंबू टाकलं या ठिकाणी, त्याच्यामुळे अगदी छान टेस्ट येते. आणि ते सारखं सारखं ना कॅमेरा इकडनं तिकडे तिकडनं इकडे शिफ्ट करण्याच्या नादामध्ये तो थोडा हलतो, कारण कंटिन्यू एकच सीन बघून बघून बोर होतं. म्हणजे आपण जर कोणाचा व्हिडिओ बघतो तर एकच सीन बघत राहिलो तर मलाही बोर होईल, त्याच विचाराने सारखी दिशा बदलायला लागते कॅमेराची, मग तो मध्ये मध्ये थोडासा हलतो, पण असो. तर या ठिकाणी सगळे सॉस वगैरे टाकून झाल्यानंतर ना छान हलवून घ्यायचं. म्हणजे ते नाही का आपण मंचुरियन वगैरे खायला जातो तिथे ते लोकं किती फास्ट हलवत असतात, आता तेवढं तर नाही होत, पण असं छान हलवून घ्यायचं. आणि फायनली बघा इथे मस्त अशा ज्या नूडल्स आहेत त्या तयार झालेल्या आहे. नक्की ट्राय करा, मुलांना खूप आवडतात.
टेस्टी झालंय. ते केस बाजूला कर, एन्जॉय कर मग. हा.
हम्म.
<laughs>
किचन वगैरे आवरून झाल्यानंतर एक कॉक्रोच मला दिसलं, त्याला स्प्रेने त्याच्यावर स्प्रे टाकला होता मी, ते मेलं. पण मला नंतर अशी भीती वाटायला लागली की आता गॅस वगैरेमध्ये लपायला नको, मोठं होतं कारण कॉक्रोच. त्याच्यामुळे मग मी सगळी क्लिनिंग झाल्यानंतर ना जे गॅसचे पाय असतात ना, तर त्या पायांच्या आतमध्ये जागा असते, तिथे ना घर करतात. म्हणजे मला हा अनुभव आलेला आहे, जेव्हा मी नाशिकला राहायची ना तेव्हा गॅसमध्ये खूप घर झालेलं होतं, इतकं की मला ते म्हणजे नाशिकच्या घरात मी त्यांना बाहेर काढूच शकली नव्हती, कंटिन्यू त्रास झाला. जेव्हा मी भुसावळला शिफ्ट झाली ना तेव्हा ते झुरळ गेलेले होते. मग मला खूप भीती वाटते त्या झुरळांची, नको नकोशे वाटतात. म्हणून म्हटलं की आधीच आपण काळजी घ्यायला पाहिजे. एकतर आपण दिवसभर स्कूलमध्ये असतो, त्याच्यामुळे एखादी ते किचनमध्ये शांतता बघून आलं तरी समजणार नाही. म्हणून मग मी चारही पायांमध्ये मस्त असा स्प्रे मारून घेतला. हा स्प्रे मी कंटिन्यू आणूनच ठेवते, म्हणजे एक जरी झुरळ दिसलं ना की त्याच्यावर ते मारून द्यायचं, म्हणजे बाकीचे झुरळ होत नाही. त्याच्यानंतर बघा आज बऱ्यापैकी ना बेडरूम आवरून झालेला होता, तरी बरीचशी कामंही राहिलेली आहेत. आता ते कबर्ड वगैरे सगळं व्यवस्थित करून झाल्यानंतरच मी फायनल बेडरूमचा लुक तुमच्याबरोबर शेअर करेल. ते झाल्यानंतर निधीचा एक प्रोजेक्ट आणखी राहिलेला होता, तिला मी सांगितलं की तू कर, पण तिला तेवढं समजत नव्हतं, तिने थोडं लिहून ठेवलेलं होतं. आणि नंतर म्हटलं की मम्मी मला नाही पॉसिबल होत आहे, तू हेल्प कर. म्हणून म्हटलं की चला मी करून देते तिला. तर आता मी इथे निधीचा प्रोजेक्ट करायला बसलेली आहे. आणि आता असं झालेलं आहे ना, मागच्या आठवड्यातही प्रोजेक्ट झाला आणि या आठवड्यात परत प्रोजेक्ट करावा लागलेला आहे. तर असं होऊन जातं कधी कधी की आपण पुन्हा शाळेत जातो आहे का. आणि आपल्या वेळेचं ना खूप चेंज होतं. आता माझं जे एज्युकेशन आहे ते 10thपर्यंत सेमीमध्ये होतं आणि निधीचं CBSEमध्ये आहे. तर भरपूर सिलेबस पण चेंज झालेला असतो. आपला सिलेबस अगदी कमी म्हणजे नॉर्मल लेवलला होता, पण आत्ताच्या मुलांचा जो सिलेबस आहे ना तो खूप जास्त व्हास्ट झालेला आहे. त्यांच्या हिशोबाने ते बरोबर आहे, पण आपल्याला असं वाटतं की अरे किती ओव्हरलोड होतो आहे बिचाऱ्यांना. पण असो, ते बरोबर कॅच करता, म्हणजे प्रवाहानुसार ते वाहत असतात. जसे आपण वाहत होतो तसं ते त्यांच्या प्रवाहानुसार वाहत असतात. तर तसंच काहीसं आपल्या मुलांच्या बाबतीतही होतं. त्याच्यामुळे पॅरेंट्स म्हणून काळजी वाटणं ठीक आहे, पण ॲज अ टीचर म्हणून असं वाटतं की नको, जे आहे ते बरोबर आहे त्यांच्या हिशोबाने. तर मी इथे तिला समजवत पण होते की अशा लाईन्स ड्रॉ करायच्या म्हणजे परफेक्ट येतं, आपल्याला लिहिता येतं व्यवस्थित, हे तिला समजवणं चाललं होतं. आणि तिचं चाललं होतं की हो मी असं करत होती, पण मग हे असं झालं नसतं, मग हे कसं तसं. मागच्या आठवड्यात तिचं EVS, math आणि आणखी एक प्रोजेक्ट केलेला होता आम्ही, हिंदी, मराठीचा नाही दिला. असे 3 प्रोजेक्ट आम्ही दोघांनी मिळून करून दिलेले होते. एक त्यांनी केला आणि 2 मी करून दिले होते. म्हटलं की ठीक आहे 3 प्रोजेक्ट असतील आणि संपलं असेल, पण झालं असं की पुन्हा या आठवड्यात सॅटर्डे का फ्रायडेला मेसेज आला की प्रोजेक्ट पाठवायचा आहे. आणि मग मला अचानक आठवलं की जाऊ दे, अजून हिला पनिशमेंट मिळाली तर बिचारीला वाईट वाटेल, अजून एवढंसं तोंड करून बसेल. म्हणून म्हटलं वेळात वेळ काढून ना तिला आपण छान मस्त असा प्रोजेक्ट बनवून देऊया, तिला पण हेल्प होईल आणि तिला समजवलं पण, म्हणजे जेणेकरून ना नेक्स्ट टाईम तिच्या लक्षात राहील. आता ती फर्स्टला असल्यामुळे कसं होतं की अजून तिच्यासाठी पण ह्या गोष्टी नवीन आहेत, तर तिला समजावून उमजावून केलं ना तर पुढच्या वेळेस ती बरोबर करेल. एकदा प्रत्येकाला एखादी गोष्ट पहिल्यांदा करत असेल तर समजावणं खूप गरजेचं असतं, म्हणून मग तिला मी समजवत होती आणि असंच तिचा प्रोजेक्ट करत बसलो आम्ही आता. तर बस आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आहे. आशा करते की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.